रायगडच्या राजकारणात सध्या एक मोठा भूकंप घडतोय. एकीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेना आमदारांना सत्तेचा अहंकार, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सुरू केलाय थेट डाव दबाव आणि दडपशाहीचा. कर्जतपासून अलिबागपर्यंत, माणगाव ते महाड, जिथे जिथे शिंदे गटाचे आमदार आहेत तिथे तटकरे आणि त्यांच्या विश्वासू नेत्यांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. आणि त्यातच आता सुधाकर घारे या बंडखोर नेत्याची थेट रायगड जिल्हाध्यक्ष पदावर नियुक्ती म्हणजे शिंदे गटाच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं झालंय. नेमकं हे प्रकरण काय आहे, तटकरे आणि शिंदे गटामध्ये काय वाद सुरू आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. रायगड जिल्ह्यातील सत्ता समीकरणं झपाट्याने बदलतायत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून 3 आमदार भरत गोगावले, महेंद्र दळवी आणि महेंद्र थोरवे हे सत्तेच्या बळावर मजबूत वाटत होते. पण तटकरे यांनी आता या सगळ्यांच्या मतदारसंघात थेट हस्तक्षेप करून भाजप शिवसेना युतीच्या मर्जीतल्या आमदारांची झोप उडवली. अलीकडेच आदिती तटकरे यांचे पालकमंत्री पद रद्द करण्यात आलं, पण त्याला वैयक्तिक अपमान न मानता सुनील तटकरे यांनी पूर्ण जिल्ह्यात पॉलिटिकल काउंटर स्ट्राईक सुरू केला. संघटनात्मक बांधणी, निष्ठावान कार्यकर्त्यांना पुन्हा खेचून घेणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिंदे गटाच्या आमदारांच्या बालेकिल्ल्यातच दबाव निर्माण करणं ही नवी राजकीय खेळी आता जोरात सुरू झाली. विशेष म्हणजे ज्या सुधाकर घारे यांनी कर्जतमधून निवडणूक लढवली त्यांनाच आता थेट रायगड जिल्हाध्यक्ष पदावर नियुक्त केलं गेलंय. हा निर्णय म्हणजे महेंद्र थोरवे यांच्यासाठी थेट आव्हानच आहे. कर्जतमधली ही राजकीय चढाओढ निवडणुकीत सूर्यफूल आणि घड्याळ यांच्यातली अटीतटीची लढाई स्पष्ट दाखवते. थोरवे यांनी निवडणूक जिंकली खरी, पण घारे यांनी शेवटच्या श्वासापर्यंत लढा दिला. निवडणुकीनंतर घारे यांचा राजीनामा नामंजूर करून त्यांना पुन्हा पक्षात घेतलं आणि आता त्यांच्यावर संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी देत तटकरे यांनी स्पष्ट संकेत दिलाय, रायगड आता राष्ट्रवादीच्या मुठीत राहणार. केवळ घारेच नाही तर महाडमधून भरत गोगावले यांना डोकेदुखी देण्यासाठी सुनील तटकरे यांनी हनुमंत जगताप यांची प्रदेश सरचिटणीस म्हणून निवड केली आहे. स्नेहल जगताप यांनी शिवसेना ठाकरे गटातर्फे निवडणूक लढवली होती, पण निवडणुकीनंतर तटकरे यांनी दोघांनाही राष्ट्रवादीत खेचलं. आता हनुमंत यांना थेट प्रवेशपद देत गोगावले यांच्या मतदारसंघात एक नवा पर्याय उभा करण्यात आलाय. हे सगळं थांबत नाही तोवर माणगावच्या राजीव साबळे यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यालाही तटकरे यांनी आपल्या बाजूने वळवलंय. शिंदे गटाचे प्रस्थ असलेले बालेकिल्ले आता डगमगताना दिसतायत. ही सगळी खेळी म्हणजे एक मास्टर प्लान आहे. तिन्ही आमदारांच्या मतदारसंघात त्यांच्या विरोधात स्थानिक बंडखोर, माजी पदाधिकारी आणि दमदार चेहऱ्यांना उभं करून सत्ताधाऱ्यांना धक्का देणं. आणि यातून सुनील तटकरे हे केवळ रायगडच नव्हे तर संपूर्ण कोकणात राष्ट्रवादीला मजबूत करणाऱ्या भूमिका बजावताना दिसतात. रायगड जिल्हा हे अजित पवार गटासाठी नुसतं राजकीय क्षेत्र नाही, ते प्रतिष्ठेचं मैदान आहे.
आणि त्याच मैदानावर आता सुरू आहे एक शह काउंटर शहची तुफान लढाई. शिंदे गटाच्या सत्ताधारी आमदारांना थेट त्यांच्या मतदारसंघातच अडचणी आणून तटकरे यांनी दाखवून दिलंय की राजकारण म्हणजे केवळ खुर्ची नव्हे, तर शिस्त, गणित आणि कार्यकर्त्यांवरील पकड असते. येत्या निवडणुकांमध्ये रायगडच्या निकालाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असेल. राजकारणात निष्ठा वाया जात नाही, पण गणित चुकलं तर नाव मिटतं. रायगडमध्ये सध्या खेळ सुरू आहे नावे मिटवण्याचा आणि नवी समीकरणं घडवण्याचा. तुमचं काय मत आहे? तटकरे यांची ही राजकीय चढाई योग्य आहे की अतिरेक? कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.